नमस्कार, युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत. माजी आमदार राणा दिलीप कुमारजी सानंदा यांनी राष्ट्रवादी पक्षप्रवेश केलेला आहे आणि त्या पक्षप्रवेशानंतर आपल्या जिल्ह्यामध्ये राजकीय हालचाली असोत किंवा खामगाव विधानसभातल्या काही राजकीय हालचाली असोत किंवा विविध आपल्या विदर्भातील या 11 जिल्ह्यांमध्ये सानंदाजींनी जो प्रवेश घेतल्यानंतर याच्या राजकीय हालचाली काय राहतील, या हालचालीवर आजचं हे चर्चासत्र आहे. या चर्चासत्रामध्ये आमच्यासोबत उपस्थित असलेले युवा क्रांती न्यूजचे मुख्य संपादक आदरणीय विजूभाऊ यादव.
नमस्कार.
आणि मी युवा क्रांती न्यूज पत्रकार सोनू मोहोळ या विषयावर आज सखोल चर्चा करणार आहोत. पुढील चर्चेसाठी भाऊंना मी सांगू इच्छितो की हे जे पक्षप्रवेश आमदार सानंदाजींनी जे घेतलेला आहे त्यावर राजकीय वर्तुळामध्ये असा कोणता परिणाम होणार किंवा आपण जो पक्षप्रवेश पाहिला त्या पक्षप्रवेशानंतर तिथलं नियोजन कसे होते किंवा जिल्ह्यामध्ये त्याचा काही फरक पडणार आहे का, विधानसभेत अजून काही चर्चा होणार का, पुढे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्याच्या माध्यमातून सानंदाजीमुळे काही भर पडेल का, चर्चा करत आहोत. त्यासाठी मी भाऊंना विचारू इच्छितो की या पक्षप्रवेशाबद्दल आपले मत काय आहे?
सर्वप्रथम तर माजी आमदार राणा दिलीप कुमार सानंदा यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करण्यासाठी जे अतिशय नियोजनबद्ध जे कार्य त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ग्राउंडवर जे दिसलं, जे नियोजन दिसलं, ते अशी अतिशय भव्य दिव्य आणि एक वाखाणण्याजोगं होतं. कारण की ज्यावेळेस आमदार साहेब आमदार होते सानंदा साहेब, त्यावेळेचं नियोजन आणि आजच्या नियोजन कुठल्याही प्रकारचा फरक जाणवला नाही. बरंच 11 वर्ष कालखंड गेल्यावर सुद्धा त्यांचा नियोजनमध्ये आजही कोणी हात पकडू शकत नाही, त्या ठिकाणी ते सिद्ध त्यांनी केलं. आता <clears throat> पक्षप्रवेश घेतल्यानंतर होणारे राजकीय परिणाम, राजकीय हालचाली हे आता होणारच आहे. कारण की राजकीय वजन, राजकीय पॉवर वाढण्यासाठीच कदाचित सानंद साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला असेल असं मला वाटतं. कारण की सत्तेशिवाय कोणी जास्ती दिवस राहू शकत नाही. एक तर ते स्वतः सध्या आमदार पण नाहीत, त्याच्यासोबत काँग्रेस पक्षाची सत्ता पण नाहीत. <clears throat> त्यामुळं 3 टर्म आमदार राहिलेले सानंदाजी यांना कुठं कोंडल्यासारखं कुठेतरी <clears throat> दबल्यासारखं, कुठेतरी माघारल्यासारखं वाटत असल्यामुळे कदाचित त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षामध्ये अजितदादाच्या माध्यमातून <clears throat> प्रवेश केला आणि त्यांच्या राजकीय एक वेगळं वळण लावण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आता त्यांचा प्रवेश कितपत योग्य होईल हे येणारा काळ सांगेल.
बरोबर दादा, परंतु सानंदाजींनी पक्षप्रवेश ज्यावेळेस घेतला आणि अतिशय सुंदर त्यांचं भाषण चालू होतं, नियोजन चालू होतं, परंतु त्या भाषणामध्ये संबोधित करताना त्यांनी एक बोलता बोलता एक बोलले किंवा महायुतीमध्ये माझ्यामुळे कुठल्याही कार्यकर्त्यांना, अधिकाऱ्यांना किंवा कोणालाही अडचण येणार नाही. हे जे कार्यकर्ते किंवा महायुतीमध्ये ते सुद्धा आता सामील झाले, पुढे येणारे कार्यक्रम आहेत, तर त्या कार्यक्रमामध्ये आता महायुतीतल्या सर्व पदाधिकाऱ्यांना कसे सोबत घेतील हाही एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला, जे अजित पवार गटाचा पक्ष आहे, म्हणजे त्यांनी महायुतीत प्रवेश केला. आता ते महायुतीतील कार्यकर्त्यांना <clears throat> कशा प्रकारे संबोधित करतात, त्यांना कशा प्रकारची वागणूक देतात, त्यांना ते कशा प्रकारे हँडल करतात आणि महायुती हे टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करतात. त्यांनी त्यांच्या भाषणात चांगल्या प्रकारे म्हटलं की माझ्यामुळं महायुतीमध्ये कोणत्याही प्रकारची दरार येणार नाही, कोणत्याही प्रकारचे <clears throat> वादग्रस्त विषय हाताळला जाणार नाही, मी सगळ्यांना सामावून घेण्याचा प्रयत्न करेन. सध्या काळाची गरज आहे की सनातन साहेबांना कुठेतरी 3 टर्म जे आमदार असताना जी वागणूक होती, त्यांचा जो स्वभाव होता, आता महायुती असल्यामुळं आणि ते स्वतः आमदार नसल्यामुळं त्यांना कुठेतरी त्यांना बदलतील ते असं मला तरी वाटतं. कारण की त्यांना समोरची जी राजकारण आहे, नगरपालिका असो, नगरपंचायत असो, जिल्हा परिषद असो, ह्या डोळ्यासमोर ठेवून त्यांना ते सगळ्यांना घेऊन चालतील असं मला तरी आता या वातावरणामध्ये वाटतंय.
नाही, बरोबर आहे, परंतु त्यांनी बोलता बोलता अजून एक मुद्दा चांगला बोलले की आम्ही किंवा मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घेतल्यानंतर आम्हाला उद्या स्थानिक स्वराज्य निवडणुका असतील किंवा इतर कोणत्या निवडणुका असतील, त्या निवडणुकांमध्ये मान सन्मान आणि सन्मानाने जागा वाटप झाल्या पाहिजे. जर नाही झाल्या तर आम्ही स्वतंत्र लढू आणि राष्ट्रवादीचा झेंडा नगर परिषदांवर फडकवू असं त्यांचं म्हणणं झालं. परंतु यावर काय झालेलं आहे, त्यांनी जे म्हटलं ते योग्यच म्हटलं, परंतु आता हे जे राजकीय विश्लेषक लोक आहेत किंवा पदाधिकारी आहेत यांचं महत्वाची भूमिका काय राहील, कारण ते या शब्दांना म्हणजे इंटिमेशन पकडतील किंवा म्हटल्या गेलेल्या शब्दांना समोर जातील, हे एक महत्वाचा मुद्दा आहे.
नगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, नगरपंचायत असो, 3 टर्मचे आमदार ज्यांनी काँग्रेस नगराध्यक्ष या ठिकाणी खामगाव शहरात बसवलेला होता, त्यांची त्या पक्षामध्ये मोनोपल्ली होती. त्यावेळेस राष्ट्रवादीचं एवढं वजन खामगाव शहरावर नव्हतं, आपल्या जिल्ह्यावर पण नव्हतं, खास करून खामगाव मतदारसंघावर नव्हतं. हा सगळा सारसार विचार करता, कारण की नगरपालिका, नगरपंचायत आणि जिल्हा परिषद इतकं सोपं नाहीये की आकाश दादा पण सहजासहजी त्यांना मान्य करतील, त्यांना जागा त्यांच्या जागा मान्य करतील. कारण की सध्या हा जो काळ चालू आहे हा सुवर्ण काळ चालू आहे सध्या बीजेपीसाठी. त्यामुळं येणाऱ्या वेळेत हे जरी महायुतीत असले सध्या, पण कुठंतरी जागा वाटपामध्ये दोघांमध्ये संघर्ष उडण्याची दाट शक्यता आहे. कारण हे 3 टर्मचे आमदार आहेत सानंद साहेब आणि रनिंगमध्ये सध्या आकाशदादा फुंडकरांचे कॅबिनेट मंत्री आहे. कारण की प्रत्येकाला वाटेल की माझा कार्यकर्ता नगरसेवक झाला पाहिजे, माझा कार्यकर्ता नगराध्यक्ष झाला पाहिजे, माझा कार्यकर्ता सभापती झाला पाहिजे. अशा वेळेस नगरपालिका वेळेस खास करून आमदार असतील ते एकच विचार करतात, ज्या कार्यकर्त्यांनी माझ्यासाठी जीव तोडला, ज्या कार्यकर्त्यांनी माझ्यासाठी जीवाचं रान केलं, मी त्याला त्या नगरसेवकाच्या खुर्चीवर बसवलंच गेलं पाहिजे, ही त्यांची धारणा असते. कारण त्यांच्यासाठी जे केलं कुठे ते पण नगर परिषदेच्या माध्यमातून, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, नगरपंचायतच्या माध्यमातून, ग्रामपंचायत माध्यमातून ते त्यांच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी बसवण्याचा प्रयत्न करतात. कारण त्यांना समोरचं भविष्यातलं राजकारण करणं आहे. आज मी जर माझ्या कार्यकर्त्यासाठी करील <clears throat> तर उद्या माझा कार्यकर्ता माझ्यासाठी आणखीन काय करेल. त्यामुळं कुठेतरी येणाऱ्या या टायमात, येणाऱ्या मग म्हटल्यापेक्षा 2-1 महिन्यामध्ये हे सर्व चित्र स्पष्ट होईलच.
मेन दादा मला हे महत्वाचं वाटलं की तिथे दोघांचे बी एकच शब्द निघाले, शब्दाचे धनी. म्हणजे सानंदाजींनी म्हटलं की अजितदादा जो शब्द देतात तो पाळतात, आणि सानंदाजींनी म्हटलं मी जो शब्द देतो तो मी पाळतो. त्याच्यामुळे शब्दावर आपल्याला विचार करावा लागेल, कारण शब्द दोघांनी एकमेकांना काय दिले याची चर्चा कुठं नाही घडली. नेमके शब्द कोणते होते हे जनतेच्या मनात किंवा मतदारसंघाच्या किंवा जिल्ह्याच्या आणि विदर्भातल्या जनतेच्या मनात तो प्रश्न आहे की दोघांनी शब्दांचा उल्लेख केला भाषणामध्ये, मी दिलेला शब्द पाळेल, यांनी सांगितलं मी दिलेला शब्द पाळेल. आता दोघांनी शब्द कोणते दिले हा सर्वात मोठा जनतेच्या मनामध्ये पडलेला प्रश्न. त्याच्यावर तुम्हाला काय वाटते?
दोघांनी एकमेकांना शब्द दिले, दोघं पण शब्दांचे <clears throat> पक्के आहेत. आता विषय उरला अजितदादांचा. अजितदादा जे बोलतात ते करतात, ते स्पष्ट बघते. आता अजित पवार साहेबांनी सांगितलं की नुकतंच आम्हाला वेळेवर एक आमदार <clears throat> सोडून गेले शिंदे साहेब, आणि त्या ठिकाणी नाजर काजी यांच्या शब्दावर त्यांनी मनोजभाऊ कायंदे यांना उमेदवारी दिली आणि त्यांना निवडून त्या ठिकाणी आणलं. त्यामुळे आम्हाला जिल्ह्यात कुठेतरी पाय ठेवण्यासाठी जागा मिळाली. कदाचित मनोजभाऊ कायंदे हे जर आमदार नसते तर सानंद साहेबाचा जो पक्षप्रवेश आहे ते जे जे रस्ते ते वेगळ्या मार्गाने असते, त्यांना पूर्ण जिल्हा खाली असता. आता मनोजभाऊ कायंदे जर विचार केला कधी तर जसं राजेंद्रभाऊ शिंगणे यांनी जिल्ह्यावर एक हाती सत्ता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला राष्ट्रवादी पार्टीवर, काँग्रेस पार्टीवर, त्याच प्रकारे मनोजभाऊ कायंदे त्या दिशेने चालले होते. तर कुठेतरी आता सानंद साहेबांची एंट्री झाली आणि कुठेतरी एक प्रकारची दोघांमध्ये एक शीतयुद्ध ज्याला म्हणू आपण, त्या प्रकारचं भविष्यात बघायला भेटेल का ते सांगू शकत नाही. जर दोन्ही नेते जर एक झाले कधी, एक घाटावर आणि घाटाखालचा, तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस जे वाढायची स्पीड आहे खूप चांगल्या प्रकारे राहील. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे जुने कार्यकर्ते आता सानंद साहेबांना कितपत मान्य करतात हा येणाऱ्या काळातला तो पूर्ण खेळ आहे.
बरोबर.
त्याच बेसवर सानंद साहेबांसमोरचं भविष्य आहे. कारण की सहजासहजी इतक्या लवकर कोणी कोणाला मान्य करत नाही. आता सानंद साहेबांनी 11,000 क्रियाशील सदस्याची नोंदणी केली आणि ते त्या ठिकाणी प्रजा ठिकाणी अजित पवारांच्या हातात दिली आणि तसे अजून 15,000 कार्यकर्ते पक्षप्रवेश त्यांनी हातून जाऊन त्या ठिकाणी करायला लावले. येणारा काळच सांगेल की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर सन्माननीय माजी आमदार दिलीप सानंदा यांचं भविष्य कसं असेल. पक्ष सोहळा ज्या दिवशी चालू होता त्या दिवशी मी स्वतः त्या पक्ष सोहळ्याच्या ठिकाणी एक संपादक म्हणून त्या ठिकाणी आवर्जून उपस्थित दर्शवली आणि सभा पक्षप्रवेश संपल्यानंतर जे काही सुरुवातीला जे प्रश्न माझ्याकडे आले होते, त्या लोकांनी मांडले होते किंवा 25,000 कार्यकर्ते येणार नाही, तिथे 5,000 पण येणार नाही, आले तर विकासचे येतील, मजुरी येतील. त्यामुळं पक्षप्रवेश सोहळा संपल्यानंतर त्या ग्राउंडवर उपस्थित काही तरुणांना, काही वयस्कर लोकांना आणि काही महिलांना मी प्रश्न विचारला. एक असा गमतीदार विषय झाला त्या ठिकाणी की 5-6 एक साधारणतः 50 ते 60च्या दरम्यानचे व्यक्ती त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांना जाताना मी विचारलं, म्हटलं भाऊ सभा संपली, सगळं झालं, म्हटलं पगार भेटला की नाही भेटला. एक सहज म्हणून एक संपादक या नात्याने मला थोडंसं ते जाणून घ्यायचं होतं. तर ते म्हणे भाऊ पैसाप्रेमी नाही आहे, आम्ही सानंदाप्रेमी आहे, आम्ही सानंदा साहेबांसाठी इथं आलेलो विशेष म्हणजे आम्ही आमच्या स्वखर्चात आलो. लाखनवाडा या गावचे ते 5-6 व्यक्ती जे होते ते. त्यानंतर मी काही तरुणांना विचारलं की तुम्ही काँग्रेसमध्ये होते, राष्ट्रवादी पक्षामध्ये तुम्ही प्रवेश केला, कशासाठी केला, काय केला? तर ते म्हणे भाऊ आम्ही पक्षप्रेमी नाही, म्हणे आम्ही सानंदाप्रेमी आहे. सानंदा साहेब ज्या पक्षात जातील, ज्या ठिकाणी जातील, आम्ही त्या ठिकाणी जाणारे माणसं. आमचं सानंद साहेबावर प्रेम आहे, सानंदा साहेब ज्या पक्षावर प्रेम करतील त्या पक्षावर आम्ही प्रेम करू. त्यानंतर शेवटच्या क्षणाला मी काही आमच्या ज्या महिला भगिनी त्या ठिकाणी त्यांना भेटलो.
त्या महिलांना विचारलं, म्हटलं ताईसाहेब, म्हटलं एवढ्या पावसात सुद्धा म्हटलं सगळ्या महिला भगिनी ठाण बांधून बसल्या ना, म्हटलं कार्यक्रमाला होत्या, म्हटलं काय विषय होता का, म्हटलं तुम्ही इतक्या वेळ या ठिकाणी वाट बघत बसल्या पाऊस चालू असताना सुद्धा. त्यातल्या 2 ते 3 महिला काही माजी सरपंच होत्या त्यातल्या, त्या म्हणाल्या आम्ही बसलो फक्त सानंदा साहेबासाठी. सानंदा साहेबांनी आम्हाला ज्या प्रमाणात मदत केली, आमच्या गावाचा विकास केला आणि ज्या प्रमाणात आम्हाला मान सन्मान दिला तो खूप वेगळा होता, तो आजपर्यंत आम्हाला कोणी दिला नाही. त्यामुळं सानंदा साहेबांचा मान सन्मान वाढला पाहिजे, त्यांची ताकद, त्यांची पॉवर ह्या आज आलेल्या सर्व मंत्री तसेच अजितदादा पवार यांना दिसली पाहिजेत की आम्ही पण महिला या ताकदीनिशी सन्माननीय आमदार दिलीप सानंदा यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहोत हे दाखवण्याचा आम्ही महिला भगिनींनी हा प्रयत्न केला. त्यामुळं आम्ही इथून पाऊस पडल्यावर सुद्धा या ठिकाणी ठाण बांधून बसलो. असे विविध 3 टप्प्यातले मी 3 त्या ठिकाणी लोकांना भेटलो. तर मला त्यातून एकच जाणवलं, नागरिकां त्या ठिकाणी आले होते ते कुठेतरी सानंदा प्रेमीच होते, कारण की एक संपादक या नात्याने मला थोडंसं ते विश्लेषण करायसाठी ते कामात पडतील, त्यामुळं मी त्या विविध वयोगटातील वेगवेगळ्या लोकांना त्या ठिकाणी विचारणा केली. तर खरंच दिलीप कुमार सानंदा यांच्यावर प्रेम करणारा भरपूर असा वर्ग आहे की जो सानंदा यांच्या मागं ठामपणे पाठीशी उभा आहे. ज्या वेळेस <clears throat> Sananda साहेबांचा पक्षप्रवेश सोहळा होता त्याच्याच एक दिवस अगोदर जिल्हा परिषद माजी अध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य तसेच विविध पदावर काँग्रेसवर असलेले पदाधिकारी यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. तो प्रवेश का केला? तसेच किशोरआप्पा भोसले जे सानंदाचे एकदम कट्टर समर्थक होते, त्या दिवशी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवारच्या उपस्थितीमध्ये प्रवेश का केला नाही? ज्या सानंदा साहेबांनी इतके मोठे जिल्हा परिषद सदस्य घडवले, जिल्हा अध्यक्ष घडवले, काही नगरसेवक घडवले, त्यांनी सानंदा साहेबांसोबत राष्ट्रवादीत प्रवेश न घेता भारतीय जनता पार्टीत का प्रवेश घेतला? काय घडलं असेल असं की ज्यामुळे इतक्या मोठ्या पदावर ज्या सानंदा साहेबांनी त्यांना पोहोचवलं, ज्यावेळी सानंदा साहेबांना त्यांची गरज होती त्या गरजेवेळी ते सानंदा साहेबांसोबत राष्ट्रवादीत जायच्या ऐवजी त्यांनी बीजेपी पक्षात प्रवेश का केला? त्याचं विस्तृत विश्लेषण येत्या 18 तारखेला आपण पुन्हा एकदा पाहणार. युवा क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक विजय यादव, शेगाव.